Hatkanangle Lok Sabha मतदारसंघात चौरंगी लढत होणार हे आता स्पष्ट झाले आहे. ठाकरेंच्या शिवसेनेचे शाहूवाडीचे माजी आमदार सत्यजित पाटील, विद्यमान खासदार धैर्यशील माने, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे प्रमुख माजी खासदार राजू शेट्टी आणि वंचित बहुजन आघाडीचे DC Patil या चौघे खासदारकीसाठी एकमेकांशी लढणार आहेत. पण खरी कसोटी ही राजू शेट्टी, धैर्यशील माने आणि शिवसेनेचे सत्यजित पाटील यांची लागणार आहे. Hatkanangle लोकसभेच्या 2019च्या निवडणुकीत धैर्यशील माने आणि राजू शेट्टी यांच्यामध्ये थेट लढत झाली होती. त्या निवडणुकीत राजू शेट्टी यांना शिराळा मतदारसंघातून 98,464 तर माने यांना 77,422 मते मिळाली होती. यंदा सत्यजित पाटील हे शाहूवाडीमधील उमेदवार असल्याने यंदा मतविभागणीचा फटका बसू शकतो. मात्र तो कोणाला बसणार याची उत्सुकता आहे. मात्र मताधिक्यासाठी तीनही उमेदवारांना पराकोटीचे प्रयत्न करावे लागणार आहेत. लोकसभेच्या 2014च्या निवडणुकीत राजू शेट्टी विरोधात काँग्रेसचे कल्लाप्पाण्णा आवाडे उभे होते. त्या निवडणुकीत राष्ट्रवादी मानसिंगराव नाईक, विधान परिषदेचे माजी सभापती शिवाजीराव देशमुख, सत्यजित देशमुख यांनी आघाडी धर्म पाळून काँग्रेसच्या आवाडे यांचा प्रचार केला होता. माजी राज्यमंत्री शिवाजीराव नाईक यांनी राजू शेट्टी यांना पाठिंबा दिला होता. त्यामुळे राजू शेट्टी यांना 1,01,739 मते मिळाली होती, तर आवाडे यांना 82,305 मते मिळाली होती. पुढे 2019च्या निवडणुकीत राजू शेट्टी यांना धैर्यशील माने यांनी आव्हान दिले होते. मात्र शिराळ्यातून पुन्हा राजू शेट्टी यांना 98,464 तर माने यांना 77,422 मते मिळाली होती. माजी राज्यमंत्री शिवाजीराव नाईक यांनी धैर्यशील माने यांना मदत केली होती. राजू शेट्टींच्या पाठीशी मानसिंगराव नाईक आणि सत्यजित देशमुख हे उभे होते. यंदाच्या निवडणुकीत विरोधक मित्र आणि मित्र शत्रू झाले आहेत. खासदार धैर्यशील माने यांच्या प्रचारात महायुतीचे सत्यजित देशमुख आणि सम्राट महाडिक हे उरले आहेत. महाविकास आघाडीचे उमेदवार म्हणून सत्यजित पाटील यांच्या पाठीशी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील, आमदार मानसिंगराव नाईक आणि शिवाजीराव नाईक यांची ताकद असणार आहे. राजू शेट्टी यांना यावेळी कोणत्याही पक्षाची अथवा संघटनेची साथ नाही, त्यामुळे शेट्टींची भिस्त यावेळी स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या कार्यकर्त्यांवरच असणार आहे.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.